काय मागणी कशासाठी बसलो आम्ही इथं उपोषणासाठी बसलोय आणि आम्हाला काही माहित नव्हतं का हे पाड्यापाडी काय होणार आहे मुकुंदवाडीचं प्रकरण झालं त्यात आमचं काहीच नव्हतं जे मटर झाले ते झाले त्याच्यात आमचं काहीच संपर्क नव्हता तरी सुद्धा आम्हाला त्याची शिक्षक आणि दुसरं म्हणजे असं एका अहमदाबादचं जे एरोप्लेन मागणी आमची आत्ताची मागणी एवढीच आहे का आमचं नुकसान यांनी भरून द्यावा अन्यथा आम्हाला कुठे आमची राहण्याची व्यवस्था करून द्यावी आणि नाही त्यांना जर बुलडोजर चालवायचंय तर आमच्या पूर्ण संजय नगरचे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्या सगळ्यांच्या अंगावरून बुलडोजर चालवा आमच्या मोती घेऊन जा आणि मग आमच्या घरावरती बुलडोजर बिंदास चालवा आमचे छोटे छोटे लेकर बाळ पण काय जाई ना मग राजकीय लोकांच्या दबावामुळे ही कारवाई झाली अशी चर्चा राजकीय लोकांच्या दबावामुळे म्हणजे नाही त्याच्यात राजकीय आमचं काहीच नव्हतं प्रकरण तरी सुद्धा आम्हाला त्याची शिक्षका तुमचा भ्रष्टाचार हे ते तर काही थांबणार नाहीये तुमची ना पब्लिसिटी प्रॉपर्टी ते तर तसं पाहायला गेलं तर वैष्णवी हगवणे ते तर हो लाडकी बाईन रस्त्यावरच बसली ना आज काय केलं मोदी सरकारने गेला तेवढं तर काढून टाकला अच्छे दिन आने वाले अच्छे दिन करते करते गुरेश दिन आय इतके बुरेश दिन आय की रोड पे आगी बैठ गई आमचं नाव कोमल सांबरे कोणाच यांनी आम्हाला नोटीस नाही दिली काहीच नाही दिली सर हे आम्ही आम्ही हाता पोटावरचे लोक हात आम्ही रोजगार रोजगार काम करतोय सर आणि आमची रोजी रोटी यांनी अचानकच येऊन सनी आमचं मसाल्याचं कांडप आहे आमचं यांनी अचानकच येऊन आमचं धडाधड दाड़ घर पाडले तर आम्ही सगळे उघड्यावर हो आलो सर लेकर बायांनी काय करावं सर आमच्या मोठमोठ्या मशिनरी कुठे ठेवणार सर आणि माझं त्याच्याशिवाय काहीच नाहीये मी अक्षरशः रोडावर आलेले सर मी लोकांचं कौतव आहे आमची मागणी मला मोबदला देवा मला घराच्या बदल आम्हाला अपेक्षा जास्त नाही माझी रोजी रोटी मला परत चालू करून द्यावी यांनी